कोल्हापूर जिल्ह्यात आज भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. जिल्ह्यातील प्रमुख ठिकाणी अभिवादनाचे कार्यक्रम पार पडले. शहरातील ऐतिहासिक बिंदू चौक, जिल्हाधिकारी कार्यालय, प्रेस क्लबमध्ये तसंच भाजप कार्यालयात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत अभिवादन करण्यात आलं. यानिमित्त घर घर संविधान या नवीन उपक्रमाची घोषणा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ऐतिहासिक बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी त्यांनी घर घर संविधान या नवीन उपक्रमाची घोषणा करत सर्व नागरिकांना यामध्ये सहभागी होण्याबाबत आवाहन केले. यावेळी कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस तसंच इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. तसंच कसबा बावडा इथं असलेल्या संयुक्त आंबेडकर नगरमधील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कसबा बावड्यातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयातही जयंती सोहळा पार पडला. या ठिकाणीही डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत आदरांजली वाहण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, तहसीलदार विजय पवार, नायब तहसीलदार दिगंबर सानप यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूर प्रेस क्लबमध्येही विनम्र अभिवादन करण्यात आलं. उपाध्यक्ष प्रशांत आयरेकर यांच्या पत्नी प्राजक्ता आयरेकर यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन झालं. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. यामध्ये अनेक पत्रकारांनी सहभाग घेतला. दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीनंही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष विजय जाधव यांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. शहरातील जवाहरनगर चौक, शाहूनगर, विक्रमनगर, कसबा बावडा अशा अनेक ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी अभिवादन केलं. बिंदू चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवादी जिल्हा समितीच्या वतीनं विविध उपक्रम राबवण्यात आले. रक्तदान शिबिर, स्वाक्षरी मोहीम, बुक स्टॉल आणि बाबासाहेबांची ऐतिहासिक खुर्ची याचं प्रदर्शन यामुळे हा परिसर उत्सवमय झाला होता. या सर्व उपक्रमांमधून बाबासाहेबांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय.